नमस्कार, मी प्रदीप किसन दिवेकर, आपल्या वरवंड नांदगाव या पंचायत समिती गणातून मी राष्ट्रवादी पक्षातून लढत आहे.
आता आपण मतदारांपर्यंत पोहोचताय, कसा प्रतिसाद आहे?
आम्ही गेल्या 4-5 दिवसापासून वरवंड असेल, नांदगाव असेल, हातवा असेल, नांदगाव कटण असेल, या सर्व गावात मी गाव भेट करत असताना लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोकांमध्ये चांगला उत्साह आहे. त्याचं कारण आम्ही गेले अनेक वर्ष डॉक्टर असतील, डॉक्टर विशाल खतकर असतील, त्यांच्या पत्नी डॉक्टर गायत्री खतकर असतील, यांचं तालुक्यामध्ये असलेली वैद्यकीय सेवा आणि त्यांची गोर गरीब जनतेला एक मदत करण्याची भावना हे पाहता आणि माझं आमचे कुटुंब, आमचे वडील कृष्णनाथ दिवेकर स्वर्गीय, त्यांचे गेले 25 वर्षाच्या राजकीय समाज जीवनामध्ये काम करत असताना केलेले काम आणि त्यांच्या विचारावर पाऊल ठेवून मी गेले 5 वर्ष वरवंड ग्रामपंचायतीवर काम करत असताना कोरोना काळ असेल, विकास कामं असतील आणि आदरणीय रमेश अप्पा थोरात यांच्या माध्यमातून जे केलेले गावामध्ये रस्ते असतील, गटारं असतील, त्यांच्या माध्यमातून मला लोकांमध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांच्यामध्ये आणि मी लोकांच्या प्रत्येक कार्यक्रमाला, कुठल्याही लोकांचं सुखदुःखात मी नेहमी सहभागी असतो. त्यामुळे मला लोकांच्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे.